अभिनेत्यानं सासूलाच बनवलं बायको, लग्नानंतर जगणं झालं होतं मुश्किल, आता असं जगताय जीवन कोणीही विचार करू शकत नाही. नक्की अभिनेत्यानं सासूला का बनवली बायको हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. प्रेमाला वय, रंगरूप आणि परिस्थितीचं बंधन नसतं. प्रेम कधी, कुठे आणि कशामुळे होईल हे सांगता येत नाही. वाढत्या वयामुळे प्रेम कमी होत नाही, उलट ते अधिक गडद होत जातं. अनेक सेलिब्रिटी जोडप्यांनी हे सिद्ध केलं आहे. प्रेमाला कोणत्याही नियमांचा अडसर लागत नाही. बॉलिवूड आणि टेलिव्हिजन इंडस्ट्रीत अशा अनेक जोडपे आहेत जी वर्षानुवर्षे एकमेकांसोबत प्रेमसंबंध टिकवून ठेवत आहेत. असंच एका लोकप्रिय टी व्ही कपल म्हणजेच इंद्रनील वर्मा आणि मेघना रामी या जोडप्यानं नुकताच त्यांच्या वीसव्या लग्नाचा वाढदिवसाचे शानदार सेलिब्रेशन केलं. विशेष म्हणजे या दोघांनी एका प्रसिद्ध तेलुगू टी व्ही शोचं चक्रव्यूहमध्ये एकत्र काम केलं आहे. या शोमध्ये मेघनाने इंद्रनीलच्या सासूची भूमिका साकारली होती. मात्र प्रत्यक्ष आयुष्यात ते नवरा बायको बनलेले आहेत. जेव्हा इंद्रनील आणि मेघना लग्नाच्या बंधनात अडकणार होते तेव्हा अनेकांनी त्यांच्यावरती टीका केली, कारण टी व्ही मालिकेत मेघनाने इंद्रनीलच्या सासूची भूमिका निभावली होती आणि वास्तविक आयुष्य ते जोडीदार बनणार होते. मात्र प्रेमाच्या मार्गात अडथळे येतात, पण दोघांनी कोणत्या टीकेची पर्वा न करता एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. आजही जोडपं एकमेकांसोबत आनंद आयुष्य जगत आहे. तर यांच्या या लव्ह स्टोरीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.